नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा ब्लाऊजचा काट व साडीतल्या कपड्यापासून पानगळ्यावर इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ब्लाऊजची उंची चौदा आहे, छातीची घडी टाकायची आहे साडेदहा इंचावर, मुंडा खोली घ्यायची आहे साडेपाच इंच आणि गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंचावर, शोल्डर घ्यायचा आहे तीन इंच. तर आता गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. गळ्याची उंची मी साडेनऊ इंचावर टाकलेली आहे बघा. आणि इथं खाली आडव्यामध्ये अडीच इंच घेऊन एक असा बॉक्स तयार करायचा आहे आणि यामधून आपल्याला पानगळ्याला आता आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर यामध्ये आपल्याला डबल गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर अगोदर मी बघा बाहेरून एक मोठा पानगळा काढत आहे. तर त्यामधून अनेक वेळेस आपल्याला एक मार्किंग करायचे आहे, त्यातल्या त्यात एक छोटा गळा आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे बघा. गळ्याच्या आतल्या बाजूलाच बघा असा एक गळा आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर अगोदर बाहेरच्या गळ्याची कटिंग करायची आहे. मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही डिझाईन शिवायला लवकर जमेल. तर बघा मी अगोदर बाहेरच्या साईडला ज्या गळ्याला आकार दिला होता तो गळा कट करून घेतलेला आहे. आता त्याच गळ्याचं माप खाली कॅनव्हास पेपरवर टाकायचं आहे आणि त्यावरही पानगळ्याला आकार देऊन गळा कट करून घ्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने इथं गळ्याला आकार देऊन झाल्याच्या नंतर आता इथे एक इंच अंतरावर बाहेरून एक आकार द्यायचा आहे बघा. अशा पद्धतीने पानगळ्याला इथं आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जर बाहेरच्या गळ्याची रुंदी जास्त ठेवायचा आहे, एक इंचापेक्षा जास्त तर सव्वा इंच दीड इंच घ्यायचं आहे. तर मी इथं एक इंचावर बाहेरच्या गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता गळा कट करून झाल्याच्यानंतर बाहेरून कट करून घ्यायचा आहे बघा. तर असा इथं कॅनव्हास पेपरवर गळा कट करून घ्यायचा आहे. तर बघा किती छान गळा कट करून झालेला आहे. बघा इथं ब्लाऊजचा काट घेतलेला आहे आणि त्यावर हा कॅनव्हास पेपरचा गळा ठेवून बघितलेला आहे त्याची उंची, आणि असा कपडा मी दुहेरी करून त्याला मधोमध कट करून घेतलेला आहे. तर हा कापड एकमेकावर ठेवून याला आता मधून शिवून घ्यायचा आहे बघा. मी इथे एक जोड दिलेली आहे बघा, अशा पद्धतीने जोड दिलेली आहे. तर असा उलट बाजूनी कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे, वरच्या बाजूनी दोन्ही साईडला एक एक टाचणी लावून घ्यायची आहे आणि खालच्या साईडनं एक टाचणी लावायची आहे आणि बरोबर गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे बघा. तर खालच्या साईडलाही सेंटरमध्येच टाचणी लावायची आहे.
इथं गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे, एकदम कडेने शिवून घ्यायचा आहे. ब्लाऊजचा काठ हा पूर्णपणे या डिझाईनला पुरलेला नाही बघा, साईडला थोडासा ब्लाऊजचा कपडा आलेला आहे तिथं काटाच्या कडेला, तर काठ थोडासा लहान आहे आणि गळा मोठा डबल असल्याने हा गळ्याला काठ पुरत नाही. तर मी तसंच त्यावर शिवून घेतलेला आहे, कारण की दोन्ही साईडला ब्लाऊजचं थोडं थोडं कापड दिसणार आहे बघा. तर आता कडेनेही बाहेरच्या साईडने शिवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथं अशा पद्धतीने गळा शिवून बघा झालेला आहे. शिवते वेळेस टाचण्या ह्या साईडला ठेवायच्या आहेत. तर आता मधला कपडा गळ्याच्या कडेने कट करायचा आहे आणि बाहेरून थोडं थोडं सोडून कट करायचं आहे. तर कडेने आता जागी जागी मी कट दिलेले आहेत. आता बाहेरच्या साईडने गळा शिवून घ्यायचा आहे. बाहेरच्या साईडने शिवते वेळेस कपडाच आतमध्ये मुडपायचा आहे, कॅनव्हास पेपर मुडपायचा नाही. तर बघा मी कपडा एकदम कॅनव्हास पेपरच्या कडेने शिलाई मारलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर आता इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर कट केलेला अस्तरचा गळा ठेवायचा आहे आणि जशास तसा गळा कट करून आता इथं बघा मी उलट बाजूवर अस्तर ठेवलेला आहे आणि गळ्याच्या कडेने शिवून घेत आहे. बघा उलट बाजूवर ठेव मेन फॅब्रिकच्या उलट बाजूवर मी अस्तर ठेवलेला आहे आणि गळ्याच्या कडेने शिवून झाल्याच्या नंतर बाहेर साईडनेही जशास तसं आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने खालच्या साईडनेही व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला पाठीत पट्टी लावायची आहे टक्स मारून. तर इथं साईडनेही अस्तर जोडून झालेला आहे. आता गळ्याच्या कडेचा कपडा आणि बाहेरचा उरलेला कपडा दोन्ही बाजूचं कट करून टाकायचा आहे. बघा आता इथं काय करायचं आहे, आता जे शिवलेला पार्ट होता तो मी उलट ठेवलेला आहे आणि कॅनव्हास पेपरवर जे पानगळा शिवलेला होता तोही उलटी बाजू वरील केलेली आहे आणि अशा पद्धतीने एकदम गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. बघा असा पानगळा शिवत असताना जिथं आपलं खाली गळ्याचं टोक आलेलं असतं तिथं सुई खाली ठेवून अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. आता गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत जवळजवळ आणि जिथं गळ्याचं टोक आहे तिथं त्या ठिकाणीही कट द्यायचा आहे, म्हणजे गळा लवकर पलटी होतो आणि गळ्याला आकार जशास तसा छान येतो, गळ्याची फिनिशिंग ही खूप छान येते. तर बघा अशा पद्धतीने इथं गळ्याला आता सव्वाशी करून घ्यायचा आहे. तर हा सव्वाशी बाजूवर आलेला आहे बघा गळा, मी उलट बाजूनी मधून शिवून घेतलेलं होतं. तर आता गळ्याच्या एकदम कडेने शिवून घ्यायचं आहे.
बघा एकदम कडेने शिवून घ्यायचं आहे. तुम्ही जर जास्त तिथं अंतर धरला तर तिथं टीप मोठी दिसेल, म्हणून एकदम कडेने शिवून घ्यायचं आहे. तर इथं गळा शिवून झाल्याच्या नंतर पुन्हा आणि गळ्याच्या कडेने एक वेळेस शिवून घ्यायचं आहे. आता इथं तसं शिवत खाली यायचं आहे. मैत्रिणींनो, काठपदर ब्लाऊजच्या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. बघा सहजपणे कोणालाही जमेल अशी ही पानगळ्याची कटिंग आणि स्टिचिंग मी इथं दाखवलेली आहे. तर बघा हा ब्लाऊजचा काट लावून इथं गळा शिवून झालेला आहे. तर पानगळ्याच्या मधून एक आपण गळ्याला आकार दिलेला होता, तर तो गळा असा कट करून घ्यायचा आहे आणि याला कॅनव्हास पेपरवर ठेवायचा आहे आणि त्यावरही असाच गळा कट करून घ्यायचा आहे. बघा कॅनव्हास पेपरवर हा छोटासा गळा बघा ज्या साईडने बंद बाजू आहे त्या साईडला मी खालचं टोक ठेवलेलं आहे आणि असा गळा आखून घ्यायचा आहे आणि बाहेरच्या साईडने थोडंसं जास्त अंतर घ्यायचं आहे आपल्याला, कारण की ते अंतर शिवणामध्ये जाणार आहे. बघा थोडंसं मी वाढवून घेतलेलं आहे खालच्या साईडने. तर अशा पद्धतीने कॅनव्हास पेपरवर हा यामधल्या गळ्याची कटिंग करायची आहे. तर पुन्हा मेन फॅब्रिकवरही असाच गळा ठेवून कट करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथं अस्तरवर कट करून घ्यायचं आहे. बघा अस्तरवर कट करून पुन्हा साडीतल्या कपड्यापासून आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे आता मधल्या गळ्याची. तर हा साडीतला कपडा आहे, तर यावरही ज्या साईडला बंद बाजू आहे त्या साईडला असं ठेवायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. बघा तर व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवलेला आहे, त्यावर अस्तर आहे आणि त्याच्यावरही कॅनव्हास पेपर आहे. बघा तर आता गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, साडीतल्या कपड्यापासून आणि ब्लाऊजच्या काटापासून किती छान डिझाईन तयार होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर डिझाईन किती छान झाली आहे. तर इथं मधला गळा मी शिवून घेतलेला आहे बघा. तर आता उरलेला कपडा मधला कट करून घ्यायचा आहे. फक्त मधलाच कपडा कट करायचा आहे, बाहेरचा कपडा पुन्हा शिवल्यानंतर कट करायचा आहे आपल्याला. आता गळ्याच्या कडेने कट देऊन घ्यायचे आहेत आणि गळा हा सवाशी करून घ्यायचा आहे आपल्याला कट देऊन झाल्यावर. इथं बघा मी गळा सवाशी करून आता याला शिवून घ्यायचा आहे एकदम कडेने. बघा अशा पद्धतीने गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे.
तर पानगळ्यातून हा एक गळा इथं तयार होणार आहे. अगोदर शिवलेली डिझाईन ही ब्लाऊजच्या काटापासून तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही ही अशा छान छान गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून बघा, तुम्हाला ही या गळ्याची डिझाईन नक्की जमेल. येत नाही म्हणून असं बसू नका. बघा, प्रयत्न केलेला वाया जात नाही. एक ना एक दिवस तुम्हाला ही अशी डिझाईन शिवता येईल. तर बाहेरच्या साईडने इथं मी गळ्याला शिवून घेत आहे. तर कपडा हा व्यवस्थित करायचा आहे आणि शिवून घ्यायचा आहे. तर आता हा गळा त्या गळ्याच्या मधल्या साईडला ठेवायचा आहे. बघा, असं बघायचं आहे. आता हा ही गळ्याच्या मधला गळा आहे, तर ह्या शिवलेल्या गळ्यावर हा गळा ठेवायचा आहे आणि बरोबर आखून घ्यायचा आहे. बघा, असं एका साईडला आखून घेतल्याच्या नंतर दुसऱ्या साईडला सेम त्याच पद्धतीने उठवून घ्यायचा आहे. आता या गळ्याला कडेने लेस लावून घ्यायची आहे. तर इथे मी गोल्डन कलरची लेस लावत आहे. तुम्हाला जर कुठले गुलाबी कलरची हे जर लेस असेल तर तुम्ही इथं लावू शकता. तर मी इथं गोल्डन कलरची लेस लावत आहे. तुमच्याकडे जर ब्लाऊजचा कपडा जास्त असेल तर तुम्ही इथं गोठी लावू शकता गुलाबी कलरचा. गोट लावल्यानंतर ही डिझाईन खूप छान दिसते. तर इथं मी लेस लावून घेतलेली आहे. तर आता बघा, असा गळा ठेवायचा आहे आणि त्या गळ्याच्या आतल्या बाजूला हा छोटासा गळा ठेवून बघायचा आहे. बरोबर बरोबर ठेवायचा आहे आणि खालच्या साईडला एक पिन लावून घेतलेली आहे मी. तर व्यवस्थित गळा बघायचा आहे आणि मग शिवून घ्यायचा आहे बघा गळा. तर अशा पद्धतीने इथं मी शिवून घेत आहे. तर मधला गळाही व्यवस्थित आला पाहिजे. बघा, गळा शिवत इथं खाली गळ्याच्या खाली आल्यानंतर सुई खालीच ठेवायची आहे आणि मग गळा वळवून पुन्हा शिवून घ्यायचा आहे. गळा व्यवस्थित आहे की नाही हेही बघायचं आहे. तर बघा, इथं डबल गळ्याची कटिंग आणि इथं स्टिचिंग झालेली आहे. तर इथं लेस लावायचं बाकी आहे. तर खालचे आपल्याला आणि टक्स मारून घ्यायचे आहेत. तर अगोदर इथं मी आणि एक लेस लावणार आहे. जो आपण मोठा पानगळा शिवलेला होता तर त्या गळ्याच्या कडेने एक लेस लावून घ्यायची आहे. बघा, इथं मी गोल्डन कलरचीच लेस लावत आहे ही. पुन्हा अनेक वेळेस आपल्याला गळ्याच्या बाहेरून एक लेस लावून घ्यायची आहे.
बघा किती छान इथं गळा तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही हे अशा गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून बघा. तर आता इथं खालचे टक्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा दोन्ही साईडला असे टक्स मारायचे आहेत. आता इथे एक पट्टी लावून घ्यायची आहे खाली. तर अर्धा इंच शिलाई इथं मी मारत आहे आणि ही पट्टी लावून घेतलेली आहे. तर यावर एक दाब टीप द्यायची आहे आणि आतल्या बाजूला हा कपडा मुडपून अनेक वेळेस बघा शिवून घ्यायचा आहे मधल्या बाजूनी. तर अशा पद्धतीने ही पाठीतली पट्टी लावून झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने पट्टी लावून झालेली आहे. तर इथं मी खड्याची किती छान डिझाईनची लेस आहे बघा. तर गळ्याच्या बाहेरच्या साईडनी लावत आहे ही लेस. तर एकदम सुंदर अशी लेस आहे. तर किती छान गळा दिसत आहे बघा या लेसने. तर जिथं गळ्याचं टोक आहे तर तिथं थोडीशी मी लेस मुडपून घेतलेली आहे. तर गळ्याला आकारही व्यवस्थित येईल लेस मुडपून लावल्याच्या नंतर. बघा बाहेरच्या साईडने व्यवस्थित इथं मी लेस लावून घेतलेली आहे. तर इथं लेस लावून झालेली आहे. तर यावर डबल टिप मारता येत नाही कारण की यावर खडे आहेत या लेसवर. ब्लाऊजचा एक कपडा आणि साडीतला एक कपडा मी इथं घेतलेला आहे. बघा दोन्ही कलरचे दोन अशा कळ्या तयार केलेल्या आहेत. दोन्ही कळ्या एकमेकावर ठेवायच्या आहेत आणि असं शिवून घेऊन गळ्याच्या सेंटरला शिवून घ्यायचं आहे. बघा बरोबर किती छान गळा इथं दिसत आहे. बघा काठपदर साडीतल्या ब्लाऊजची गळ्याची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि पान गळ्याची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा.